नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
अठ्ठेचाळीस वर्षांनंतर अखेर तो पोलिसांच्या तावडीत सापडला. चारित्र्याच्या संशयावरून प्रेयसीवर प्राणघातक हल्ला. तब्बल अठ्ठेचाळीस वर्षांपासून फरार असलेल्या हत्येचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला अखेर मुंबई पोलिसांनी बेड्या ठोकल्या. कोलाबा पोलिसांनी चंद्रशेखर मधुकर कालेकर याला लालबाग परिसरातून अटक केली. आरोपी एकाहत्तर वर्षाचा असून त्याने प्रेयसीवर चाकू हल्ला केला होता. त्याच्या विरोधात एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. कोलाबा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सन एकोणीसशे सत्याहत्तरमधील ही घटना आहे. आरोपी चंद्रशेखर कालेकर हा तेवीस वर्षाचा असताना त्याने त्याच्या प्रेयसीवर चारित्र्याच्या संशयातून प्राणघातक हल्ला केला होता. कालेकर यांनी प्रेयसीवर चाकूने सपासप वार केले होते. कोलाबा परिसरात ही थरारक घटना घडली होती. पोलिसांनी आरोपीला अटक केली होती, मात्र नंतर त्याची कोर्टातून जामिनावर सुटका झाली. मात्र जामिनावर बाहेर आल्यानंतर तो कोर्टाच्या तारखांना एकदाही हजर झाला नाही. तारखांना कायम गैरहजर राहिल्याने अखेर कोर्टाने चंद्रशेखर कालेकर याला फरार आरोपी म्हणून घोषित केलं होतं. पोलीस अनेक वर्षांपासून त्याचा शोध घेत होते. मात्र चाळीच्या पुनर्विकासामुळे तो अनेकदा ठिकाणं बदलत राहिला. त्यामुळे पोलिसांना तो हाती लागत नव्हता. सहा महिन्यापूर्वी कोलाबा पोलिसांनी हा जुना गुन्हा पुन्हा उघडला. पोलिसांनी लालबाग येथील त्याच्या जुन्या घराला भेट दिली, पण तिथे कोणी सापडलं नाही. त्यानंतर मुंबईतील अनेक ठिकाणी शोध घेण्यात आला. मतदार यादी तपासण्यात आली, मात्र त्याचं नाव कुठेच आढळलं नाही. या तपासादरम्यान पोलिसांनी आरटीओ आणि न्यायालयीन नोंदी तपासल्या असता रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली पोलीस स्टेशनमध्ये चंद्रशेखर कालेकर विरुद्ध दोन हजार पंधरामध्ये एका अपघातातील जखमी प्रकरणात गुन्हा दाखल झाल्याचं आढळलं. त्या माहितीच्या आधारे कोलाबा पोलिसांची टीम त्यांच्या घरापर्यंत पोहोचली आणि त्याला बेड्या ठोकल्या. अचानक पोलिसांना आपल्या दारात पाहून एकाहत्तर वर्षीय कालेकर काही क्षण स्तब्धच झाला. जुना गुन्हा तो जवळपास विसरून गेला होता. जुन्या फोटोवरून आरोपीची ओळख पटवणं पोलिसांसमोर मोठं आव्हान होतं. पण चौकशीदरम्यान त्याने आपला गुन्हा कबूल केला. कोलाबा पोलिसांनी त्याला कोर्टात हजर केलं असून त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या कारवाईमुळे पोलिसांच्या गुन्हे शाखेला मोठं यश मिळालं आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.